मिसळ. मिसळ एक चविष्ट महाराष्ट्राचा आत्मा आहे, हे मान्य करावंच लागेल. मिसळ हे केवळ एक जेवण नाही, ती एक भावना आहे. पोह्यांपासून तयार झालेली उसळ, त्यावर टाकलेली गरम गरम तिखट रस्सा, त्यावर चुरमुरे, फरसाण, कांदा, लिंबू आणि शेवटी पाव, अशी ही मिसळ प्रत्येक मराठी माणसाच्या मनातील खास जागा आहे. कोल्हापुरी मिसळ असो की पुणेरी मिसळ असो, प्रत्येक ठिकाणी तिचा एक वेगळा अंदाज असतो, वेगळी चव असते आणि एक खास ओळख असते. रस्त्याच्या टपरीपासून ते थेट नामवंत हॉटेलपर्यंत मिसळीने आपले एक स्थान निर्माण केले आहे. जेव्हा रस्सा घशात उतरतो तेव्हा एक थरार असा अंगावरून जातो. तिखटपणाचे समाधान आणि स्वादाची पर्वणी. मिसळ घशात जाते तेव्हा डोळे पाणावतात आणि तरीही आपण मिसळ खाण्याचे थांबत नाही बरं का, कारण ते अश्रू आनंदाचे असतात. मिसळ म्हणजे केवळ जेवण नाही, तो एक मूड आहे, ती एक ओळख आहे आपल्या मातीतल्या चवींची, प्रेमाची, रस्सा चाटून पुसून संपवण्याची आणि एकत्र येण्याच्या परंपरेची. म्हणूनच मिसळ म्हणजे अफलातून खाद्यप्रेम आहे. Thank you.